कला पैशात मोजता येत नाही, बिदागीच्या पलीकडे कला आहे. कलेची किंमत पैशांपेक्षा कितीतरी पटीने अधिक आहे, असे प्रतिपादन सिने कलावंत सुबोध भावे यांनी केले. जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळाच्या बौद्धिक व्याख्यानमालेचे उद्घाटन शुक्रवारी सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते झाले. प्रारंभी दीपप्रज्वलन आणि श्री गणेश पूजन करून व्याख्यानमालेचे उद्घाटन झाले. व्याख्यानमालेचे यंदाचे 48वे वर्ष आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे हे होते. याप्रसंगी व्यासपीठावर मुलाखतकार मंजुषा गाडगीळ, बँकेचे संचालक माजी अध्यक्ष वरदराज बंग, तंत्र संचालक ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, संचालिका चंद्रिका चौहान, संचालक पुरुषोत्तम उडता, जगदीश भुतडा, मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण सुतार, उपाध्यक्षा प्रीती चव्हाण उपस्थित होते. दरम्यान पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, जनता बँकेसारख्या व्याख्यानमालेतून समाज प्रबोधन घडते. कर्णकर्कश डॉल्बी लेझर शोपेक्षा व्याख्यानमालांमधून समाजाला चांगली शिकवण देण्याची अधिक गरज आहे. बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे म्हणाले, सोलापूर जनता सहकारी बँकेने अर्थकारणासोबतच आजवर सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात योगदान दिले आहे. समाजातील विविध घटकांना उत्तम सेवा देण्याचे कार्य सोलापूर जनता सहकारी बँकेकडून सातत्याने करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.